ए पटांगण माळाला देवा बसला, त्या टोळवीरू देवाला देवाला टोळवीरू देवाला, पाणी राख्या देवाला देवाला पाणी राख्या देवाला. त्या मेंढ्या राख्या देवाला देवाला मेंढ्या राख्या देवाला, सदा बाळू मामाला मामाला श्री बाळू मामाला. ए उभा राहिला बघाव जाग्याला, हाकव मारली बघाव कुणाला, कुळस्वामी देवाला देवाला कुळस्वामी देवाला, सिद्धनाथ देवाला देवाला भाग्य सिद्धनाथाला. त्या पलटीच्या देवाला देवाला देवा पुरी शिदाला, त्याच्या जोडीदाराला दाराला त्याच्या जोडीदाराला. ए कोतळी गावाला जगाव आली व जगाया आली व देवाच्या मनाला, मंगराया शिदाला शिदाला मंगराया शिदाला, मंगराया शिदाला शिदाला मंगराया देवीला. हे देवाच्या वंदून वंदून देवाचरण वंदून, पाया देवाच्या पडून पडून पाया देवाच्या पडून.
चरण मांडलव देवा चरण वांदून जातो माझ्या मार्गाला, जातो माझ्या या मार्गाला. आले केरी नाळाला, आले केरी नाळाला, पद्मावती देवी नाव, पद्मावती राणीना. सगळ्याच्या या मार्गासाठी शिळा बगाया वातावल पापी ब्राह्मणाच्या या देवाला, देवायाला दिला याव, देवायाला या दिला या. देव माझा विठ्ठलव पंढरीचाय महाराज, देव माझा विठ्ठलव पंढरीचाय महाराज. त्या सोडलेल्या जाग्याला देवा पंढरीच्या नाथाने या पद्मावती राणीने सर्व दिलेला साहित्य यात्रे जाग्याला.
आणि दिल्याला शिदा देवाच्या वर का या बामन रूपी देवाला दिल्याला शिदा उल्पा घेतला देवानं. आणि कट्टीघराच्या बाला देव पद्मावती राणी काय लागली बोलायला.
तुम्ही निघून जायचं या ब्राह्मणा देवाच्या पाठीमना बाजूला त्या जाग्याला, ज्या जाग्याला ब्राह्मण देव जातोय, ज्या जाग्याला थांबतोय त्याचा शिदा उल्पा तिथं पाहिजे ठेवायला यात्रे जाग्याला.
एवढं सांगितलं आणि बर का कटीकराचा बाळ मात्र बर का या ब्राह्मण रूपी देवाच्या मागणं वाट लागला चालायला आणि वाट चालत गेला कुठं निघून त्या ठिकाणाला.
गटुड घेतलं डुईला आणि या ब्राह्मणी देवाच्या पाठीमनं वाट लागला चालायला, जाता बरं जाता आलं की नगर लागलं सोडा यात्रा हे जाग्याला.
अलकरी नगर लागलं सोडायला बाबा, लागलं होतं खडकाच्या माळानं चालल्यालं, लागलं होतं जायला. एवढ्या वेळा कोणता प्रकार लागला घडायला.
वाटे चाले करीत वाटेला चाले करीत देव चालेला बघा निघून वे, देव चालेला बघा निघून वे. ए भया सुरवनाला किरला दाट झालेला पाना फुलावे बघा आगराला वे, पाना फुलावे बघा आगराला वे. ए देव जाऊन पोचला, देव जाऊन पोचला, पाना फुलाचे बघा आगरवे, देवा या देव बघा सोडलवे. अरे देव चालला निघून मुरल्या बघा बाजूला, आठेंग्या त्यावे बघा वनाला वे, वसाड यावे बघा पडल्या वे. या देवाने वाट चाला लागला करायला देव निघून गेला यात्रा हे गेला.
वाट लागला चालायला निघून गेला बयासुर वनाला देवानं नेत्रान बाबा नंदन वन लागला मात्र करायला.
जिथं पाना फुलाचा आगर आहे त्या जागेला देव जाऊन लागला पोचायला. पण मावला गोऱ्या देवाच्या मनी काय आलं काय ठाऊक नाही त्या वेळेला देवानं पाना फुलाचा आग्रह लागला सोडा यात्रा हे जागेला.
देवान बाबा सोडला वाट लागला चालायला निघून गेला बर का. फोडल्या बाजूला आणि पुढली पकरणी काय लागली गडायला.
जिथं चिव म्हणाय चिवणी नाही, म म्हणाय मनुष्य नाही, झाडाला पाला नाही त्या जाग्याला देव या हरण्याच्या टायाला जाऊन लागला पोचायला. पाणी प्याव म्हणत पाणी नाही त्या जागेला यात्रा ही वेळेला.
एवढ्या वेळेला कोणता प्रकार मात्र घडायला.
या वटक्या वनाला देव जाऊन लागला पोचायला. एका वटक्या झाडाखाली त्या जाग्याला हा ब्राह्मणी भगवान जाऊन लागला उभा राहायला. आणि देव काय लागतो व कटिकरच्या बाला बोला यात्रा हे जाग्याला.
एवढ्या त्या वेळात
वेळात ब्राह्मणीय भगवान कटेकराच्या बाळाला नवल लागला जावायला देवायात पाऊल पाऊलाच्या पडतात झाडा याला पावली पालवी लागली फुटायला हवे. नवल्या हार वडाकी नवल्या हार वडाकी खडखड वाईत खडखड वाईत. देवांचा अधिपती कशी हरली त्याची मती, देवांचा अधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. जीव म्हणा चिवणी नाही, मग म्हणा नाही मनुष्य नाही, त्या जागेला देव लागला होता जाऊन पोचा यात्रे हे जागेला.
या कडकाच्या माळाला देव जाऊन उभा राहिला आणि एवढ्याच वेळेला या पंढरीच्या साधूला जागा आली म्हणाला. देवानं विचार मनाचा मात्र करायला.
नवल लागलाय घडायला त्या आटिंग्या वनाला जसा देवाचा पाऊल लागला तसा झाडा जुडाला पालवी लागली होती फुटायला. नवल्या हलवडा बाबरे पाण्यानं भरून लागला होता व्हावायला यात्रे हे जागेला.
नवल्या हाय वडा लागला पाण्यानं व्हावायला आणि एवढं वर का कळालं. हे देवानं विचार केला म्हणाला कटिकराचा बाळ लागला नेत्रानं पायाला काय करणे लागल्या मात्र घडायला त्या ठिकाणाला.
नवल लागलं वाटायला बाबरे, जिथं चिव नव्हती चिवणी नाही म्हणायला मनुष्य नाही म्हणाला. ह्या देवाने करणी केली त्या जाग्याला झाडाला पाणी पडली, पाण्या वड्याला पाणी पडला. जे कट्टेकराला विचार लागला करा यात्र हे जाग्याला लागला या सांगायला लागेला.
बोलायला लागला या सांगायला
कट्टेकर बाळ बघा कट्टेकराच्या बाळाला देव लागेला वे बघा बोलायला वे देव लागेला सांगायला. हे जाऊन त्या सांगावया जाऊन या सांगावे तुझ्या बघा धन्याला या तुझ्या बघा धन्याला धनी आमुकव बघा शीतालाव वन बघा या भोजनाला. हे पंढरीच्या ब्राह्मण या पंढरीच्या ब्राह्मणाने वन बघा भोजनाला या वन या बघा भोजनाला बोलावे न्याच्यावे बघा केलं यावे एवढं जाऊन सांगावे. अरे सांगू किती बोलू किती माझ्या बिरू देवाला, सांगू किती बोलू किती माझ्या बिरू देवाला. बोल काही ताळव आणि गुण कवीव दिला खेळाया खेळायला. देव या कटेकराच्या बाळा काय लागला होता बोला यात हे जाग्याला.
लागला होता कटिकराच्या बाळाला बोलायला. जाऊन सांग जर बाबा तुझ्या धन्याला मात्र योग्या मुग शिदाला त्या ठिकाण्याला.
तुम्हाला वन भोजनासाठी बोलवणं केलं एवढं जाऊन सांगावे तुझ्या धन्या मोक्षिदला त्या जाग्याला. एवढं ऐकून घेतलं कटिकराच्या वळाने काय लागला करायला येतो हे जाग्याला.
सांगितल्याप्रमाणे बर का कटिकराचा बाळ निघून गेला बाबा. या ममुट्याच्या डोंगराला आणि कांबळ्याच्या डेऱ्याला जाऊन बर का अमुक शिदाला काय लागला सांगायला.
देव मुरशीद भला उपरी नगराला आला. देव मुरशीद भला उपरी नगराला आला. उंच माट्याला त्यानं झेंडा रविला, उंच माट्याला त्यानं झेंडा रविला. उंच माट्याला त्यानं झेंडा रविला, उंच माट्याला त्यानं झेंडा रविला. त्या पंचगंगे तीरावर हुपरी नगर मुर्शिदांबाबाईचं तिथं आहे मंदिर. पंचगंगे तीरावर हुपरी नगर मुर्शिदांबाबाईचं तिथं आहे मंदिर. नित्य नित्य देव राहतो भनीच्या उजव्या बाजूला, नित्य नित्य देव राहतो भनीच्या उजव्या बाजूवर. उंच माट्याला त्यानं झेंडा रविला, उंच माट्याला त्यानं झेंडा रविला. उंच माट्याला त्यानं झेंडा रविला, उंच माट्याला त्यानं झेंडा रविला. गडपत्रीचा मान माझ्या देवाला, उदयाचा बाळ नित्य गुरुच्या सेवेला. गणपत्रीचा मान माझ्या देवाला, उदयाचा बाळ नित्य देवाच्या सेवेला. बनाऱ्याची उधळण करतो देवाला, बनाऱ्याची उधळण करतो देवाला. उंच माट्याला त्यानं झेंडा रविला, उंच माट्याला त्यानं झेंडा रविला. उंच त्याला त्यानं झेंडा हरविला, उंच उमा त्याला त्यानं झेंडा हरविला. हे सुंदराने मांडल देवा, सुंदराने मांडल. हे देवा तुझ्या दौलात, देवा तुझ्या दारात. हे करतो या सेवा मी, या करतो या सेवा रे. हे केल्याने या सेवा तुम्ही गोळ करून घेवा. अरे भड माझ्या डिंबाऱ्या मरता झाडाला.